नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चुलबंद खोऱ्यात अतिवृष्टीने चुलबंद नदीवरील अनेक पुलं पाण्याखाली. लाखांदूर ते पवनी, पालांदूर ते दिघोरी मोठी, तई ते बारवा, मांडळ ते दांडेगाव, चिचोली ते भागडी पुलांवर पाणी चढल्याने मार्ग बंद. भंडारा गोंदिया जिल्ह्यातील चुलबंद खोऱ्यात गेल्या दोन दिवसापासून अतिवृष्टी झाल्याने चुलबंद नदीला पूर आला असून साकोली तालुक्यातील कुंभली निम्म चुलबंद चुलबंद प्रकल्पाचे सर्व सात दरवाजे उघडण्यात आल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असून चुलबंद नदीवरील दिघोरी मोठी ते खराशी, तई ते बारवा, मांडळ ते दांडेगाव, चिचोली ते भागडी तसेच लाखांदूर ते आसोला हे हे मोठे पुलं पुराच्या पाण्याखाली आल्याने या सर्व मार्गावरील वाहतूक बंद झाली आहे. दरम्यान लाखांदूर तालुक्यातील अनेक रस्ते बंद झाल्याने तालुक्याचा संपर्क तुटला आहे. अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरामुळे हजारो एकर धान पीक ऐन निसवण्याच्या वेळेसच पुराच्या पाण्याखाली आल्याने शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. लाखांदूर तालुक्यात गेल्या दोन दिवसात मुसळधार पाऊस पडल्याने तालुक्यातून वाहणारी नदी नाल्यांना पूर आला असून अनेक गावांचे रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले आहेत. दरम्यान नदी नाल्यांना पूर आल्याने पुराचे पाणी शेती जमिनीत घुसले असून हजारो हेक्टर धान शेती पाण्याखाली आल्याने महिनाभरात शेतकरी पुन्हा संकटात सापडला आहे. लाखांदूर तालुक्यात गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस पडला आहे. तालुक्यातून वाहणारी चुलबंद नदीला पूर आला आहे. तालुक्यातील लहान मोठे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. दिघोरी मोठी येथील पुलावर जवळपास एक फूट पाणी वाहत असल्याची माहिती आहे. चुलबंद नदीला आलेल्या पुरामुळे बारवा ते तई रस्ता, धर्मापुरी ते बारवा, बोतली दांडेगाव, कोच्ची धर्मापुरी बारवा, भागडी ते मांडळ, तई ते परसोडी, आसोला आतली बंद झाले आहेत. तालुक्यातील परसोडी पावलदवना या गावांना पुराने वेढा घातला असून गावात पूर परिस्थिती बिकट झाली असून या गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलेला आहे. गोसेखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे उघडले असून यात सतरा दरवाजे दोन मीटरने तर सोळा दरवाजे अर्ध्या मीटरने उघडण्यात आले असून बारा हजार एकशे चौदा क्युमेक्स गतीने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा वाढविणार असल्याने नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान लाखांदूर महसूल व लाखांदूर पोलीस प्रशासनाने खबरदारी म्हणून लाखांदूर मार्ग बंद केला आहे. दरम्यान तालुक्यात उद्भवलेल्या पूर परिस्थितीवर तालुका प्रशासन लक्ष देऊन आहे.